नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, मोफत रेशनमधून या लोकांचे नाव वगळले जाणार, तर रेशन कार्ड धारकांना मोठा धक्का. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारत सरकारने गरजू आणि गरीब कुटुंबांना दिलासा देण्यासाठी विविध योजनांतर्गत मोफत रेशन वितरण योजना सुरू केली आहे. तर देशातील कोट्यवधी लोकांना सरकार मोफत रेशन देते. तर या सरकारी योजनांमुळे लोकांना मोठा दिलासा मिळाला आहे. मात्र या बदलाच्या अंतर्गत काही लोकांची नावे मोफत रेशन योजनेतून काढून टाकण्यात आली आहेत. तर भारत सरकारने विविध योजनांअंतर्गत मोफत रेशन वितरण योजना सुरू केली आहे, जी गरजू आणि गरीब कुटुंबांना मदत करण्यासाठी आहे. तर ही योजना प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनाच्या अंतर्गत सुरू झाली, जी कोविड-19 महामारीच्या काळात सुरू करण्यात आली होती आणि नंतर तिचा विस्तार करण्यात आला होता. तर देशातील कोट्यवधी लोकांना सरकार मोफत रेशन देते. तर या सरकारी योजनांमुळे लोकांना दिलासा मिळाला आहे. पण अचानक केंद्रीय सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे अनेक लोकांची नावे मोफत रेशन योजनेमधून काढून टाकली जाणार आहे. तर या लोकांचे रेशन कार्ड रद्द होणार आहे. खरं तर अन्न सुरक्षा मंत्रालयाने रेशन कार्ड धारकांसाठी नियमांमध्ये महत्त्वाचे बदल केले आहेत. तर या बदलामुळे काही लोकांना मोफत रेशन योजनाच्या लाभापासून वंचित राहावे लागणार आहे. तर 2025 मध्ये अन्न सुरक्षा मंत्रालय रेशन कार्ड धारकांसाठीच्या नियमांमध्ये बदल करणार आहे. तर वर्षाच्या सुरुवातीलाच अनेक नावे या यादीतून हटवली जातील. मोफत रेशन घेणाऱ्यांसाठी हा मोठा धक्का असणार आहे. तर हे लक्षात घ्या की राज्यामध्ये रेशन कार्ड जारी करण्यासाठी विविध वेगवेगळे नियम आहेत. मात्र केंद्र सरकारने काही नियम तयार केले आहेत आणि सर्व राज्यांनी रेशन कार्ड धारकांना त्यांचे पालन करण्यास भाग पाडले आहे. तर या नियमांच्या अंतर्गतच नवीन बदल करण्यात येत आहेत. तर या बदलांमध्ये काही रेशन कार्ड धारकांना यादीतून वगळले जात आहेत. तर सरकारने स्पष्ट केले आहे की ज्या रेशन कार्ड धारकांकडे चार चाकी वाहने आहेत त्यांची नावे आता रेशन कार्डवरून काढली जाणार आहेत. तर नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून त्यांची नावे हटवली जाणार आहेत. तर यासोबतच अशा लोकांना मोफत अन्न मिळण्याचे स्वप्नही संपणार आहेत. तर ज्या लोकांची नावे रेशन कार्डवर आहेत पण त्यांच्याकडे आधार कार्ड नाही, त्यांच्यासाठी सुद्धा अडचणी निर्माण होऊ शकतात. तर रेशन कार्ड धारकांना आधार आणि ई केवायसी करणे अनिवार्य आहे. तर ज्या रेशन कार्ड धारकांनी ई केवायसी पूर्ण केलेली नाही, त्यांची नावेही येणाऱ्या यादीतून हटवली जाणार आहेत. तरीही तुम्ही सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन कोणकोणती नावे यादीत आहेत हे पाहू शकता. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.